Ahmednagar सार्वजनिक बांधकाम विभाग उपविभाग नेवासे इथं खोटे गुन्हे दाखल झाले असून ते गुन्हे मागे घेण्यात यावेत असं निवेदन शेतकरी आणि वंचित बहुजन आघाडी तालुका यांच्यातर्फे पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले आहेत.
Ahmednagar शहरातील नेवासा तालुका सुरेगाव या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाने खोटे गुन्हे दाखल केले आहेत. कोर्टात हे दावे प्रलंबित असताना राजकीय दबावापोटी प्रांत अधिकारी, तहसीलदार अधिकारी, बांधकाम विभाग अधिकारी सुरेश दुबाले आणि BT Sonawane यांच्या बाजूस शेतकरी यांच्या सांगण्यावरून, विजय भुजंगराव शिंदे यांच्या सांगण्यावरून बांधकाम विभाग अधिकारी, तहसीलदार, प्रांत अधिकारी आणि 7 ते 8 पोलीस अधिकारी JCB घेऊन सुरेगाव रोडवर अनधिकृत सिमेंट नळी टाकण्यासाठी आले असता शेतकऱ्यांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु अधिकारी ऐकत नसल्याने एका शेतकऱ्याने विष प्राशन केले आहे. तो शेतकरी आता जिल्हा रुग्णालय या ठिकाणी उपचार घेत असून हे गुन्हे मागे घेण्यात यावेत असे वंचित बहुजन आघाडी पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे.
जे प्रकरण झालेलं आहे त्या प्रकरणासंदर्भामध्ये ते प्रकरण असं आहे की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे नळ्या टाकण्याचं काम अनधिकृतपणानं संबंधित अधिकाऱ्यांनी केलेलं आहे आणि करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या संदर्भामध्ये 3 महिन्यापूर्वी नेवासा तहसील कार्यालयासमोर पीडित शेतकऱ्यांनी 5 दिवस उपोषण केलं होतं. त्या 5 दिवसाच्या उपोषणामध्ये असा दोन्ही बाजूने असं संमती आणि असा ठराव झाला होता की त्या जो रस्ता त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूनं सर खोदून पाणी काढण्याचं ठरलं होतं. त्या ठिकाणी गावातील संबंधित प्रस्थापित आणि गावाच्या प्रमुख मंडळींनी येऊन त्या उपोषणकर्त्यामध्ये समझोता करून दिला होता आणि त्या समझोत्यामध्ये ठरल्याप्रमाणे पीडित शेतकरी त्यावेळेला शांत होते. परंतु 26/3/2024 रोजी त्या ठिकाणी प्रांताधिकारी, तहसीलदार, त्यानंतर बांधकाम विभागाचे अधिकारी आणि पोलीस बंदोबस्त घेऊन त्या ठिकाणी गेले होते आणि संबंधित शेतकऱ्यांच्या त्या शेतामध्ये त्या रस्त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा चर न खोदता दोन्ही बाजूनं त्या ठिकाणी नळ्या टाकण्याचं अनधिकृतपणानं कामकाज हे संबंधित अधिकारी करत होते. त्याचा विरोध संबंधित शेतकऱ्यांनी केला असता तर संबंधित अधिकाऱ्यांनी व समोरचे जे पश्चिमेचे शेतकरी आहेत 7 ते 8 लोकांनी त्यांनी या संबंधित शेतकऱ्यांना विरोध केला, त्यांच्यावरती जोर जबरदस्ती केली, त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला आणि याचा या ठिकाणी आधी मनस्ताप होऊन त्या ठिकाणी एका शेतकऱ्यानं या संबंधित प्रांताधिकारी, तहसीलदार, बांधकाम विभाग अधिकारी, नेवाशाचे PI यांच्या समोरच त्या ठिकाणी विष प्राशन केलेलं आहे. आता सध्याला त्यांची परिस्थिती नाजूक आहे, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी ते ॲडमिट आहेत. परंतु या वंचित बहुजन आघाडीचा नेवासा तालुका अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी मी जाणीवपूर्वक नमूद करू इच्छितो की प्रांताधिकारी असतील, तहसीलदार असतील, बांधकाम विभागाचे अधिकारी असतील किंवा PI असेल, की माझं त्यांना फक्त एवढंच विचारणं आहे की संबंधित त्या ठिकाणी जो सुरेगाव नेवासा जो रस्ता मंजूर झालेला आहे त्या रस्त्यामध्ये कुठल्याही प्रकारे नैसर्गिक पाण्याचा प्रवाह नसताना, कुठल्याही नळ्याचा त्या एस्टिमेटमध्ये नळ्याचा उल्लेख नसताना मला प्रश्न असा आहे की प्रांताधिकारी, तहसीलदार आणि बांधकाम विभागाचे अधिकारी त्या ठिकाणी नळ्या टाकण्याचं कामकाज कोणाच्या आदेशानं करत होते? हा सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह या ठिकाणी उपस्थित होतो. आणि खऱ्या अर्थानं या पदाधिकाऱ्यांमुळे आणि संबंधित 7-8 शेतकरी जे पश्चिमेचे आहेत यांच्या दबावापोटी आणि या पीडित शेतकऱ्यांना दिलेल्या त्रासामुळं संबंधित एका शेतकऱ्याने त्या ठिकाणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आमची मागणी आहे माननीय जिल्हा SP साहेबांना की संबंधित प्रकरणाची शहानिशा करून योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
पोलीस अधीक्षकांना भेटून सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आहेत. त्याविषयी आम्ही अर्ज केला का कोणताही आदेश नसताना कोर्टात प्रकरण प्रलंबित असताना राजकीय दबावापोटी प्रांत अधिकारी, तहसीलदार अधिकारी, बांधकाम विभाग ते दोन अधिकारी सुरेश दुबले, BT Sonawane यांनी पश्चिम बाजू शेतकऱ्याच्या सांगण्यावरून आमच्या विजय भुजंगराव शिंदे, संतोष अशोक शिंदे, गोरख अशोक शिंदे व इतर चार यांच्या शेतकऱ्यांच्या सांगण्यावरून बांधकाम विभाग अधिकाऱ्यांनी व तहसीलदारांनी व प्रांत अधिकाऱ्यांनी 7-8 पोलीस फौज फाटा घेऊन JCB दिनांक 6/3/2024 दुपारी 3 वाजता हे सर्वजण गट क्रमांक 28-1 सुरेगाव रोडवरती अधिकृत सिमेंट नळ्या टाकण्यासाठी आल्या असतात. शेतकऱ्यांनी त्यांना विनंती केली का इथं जर नळ्या टाकल्या तर आमच्या शेतीचं नुकसान होतं, खालील वस्ती आहे, जनावरांचा गोठा आहे, पाणी जाते, नैसर्गिक प्रवाह नसताना अधिकारी नैसर्गिक प्रवाह तयार करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना आम्ही विनंती केली का बा इथं नळ्या टाकू नका, त्यांनी काय आमचं ऐकलं नाही. आणि एक सदर शेतकऱ्यांनी योगेश सुरेश शिंदे यांनी विष प्राशन केलं, ते आज सिव्हिलला ॲडमिट आहे. आणि सदर साहेबांना विनंती आहे का आमचे हे खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे.
NTV news Marathi, Ahmednagar.